दादा, पुरंदरमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची सभा होती, एकाच व्यासपीठावर आपण सर्वजण येत आहे.
मध्ये विजयराव शिवतारे साहेबांच्या बरोबर चर्चा करत असताना त्यांनी त्यावेळेस अशा प्रकारची मागणी केलेली होती की मी ज्या मागणीच्या करता उमेदवारी अर्ज भरण्याचा विचार केलेला होता त्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवल्या आणि त्याबद्दल आम्हाला तुम्ही काय करणार आहे त्याबद्दलची खात्री द्यावी. आणि तशा पद्धतीनं मी एक सभा आमच्या लोकांची लावतो, म्हणजे शिवसेनेची, पुरंदरवासियांची, आणि त्याला तुम्ही तिघांनी आलं पाहिजे. त्यावेळेस आम्ही त्यांना कबूल केलेलं होतं. आम्ही जे बोलतो तसं वागतो, आम्ही बदलत नाही. आज एक बोलायचं, उद्या दुसरं बोलायचं, पुन्हा बोललेलं ऐक होऊन द्यायचं नाही, असं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही त्यांना शब्द दिला होता. त्यांनी 11 तारखेला सभा ठेवलेली, म्हणून मी पण जाणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पण, म्हणजे सॉरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण येणार.
दादा, एकनाथ खडसेंची घरवापसी होते लोकसभा निवडणूक.
प्रत्येकाने काय करावं हा ज्याचा त्याचा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. मी पण एका चॅनलला बघितलं की त्यांनी सांगितलं की मी घर वापसी करतोय. राजकारणामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात. काही जण घर वापसी करत असतात, काही जण एका घरातनं दुसऱ्या घरात जात असतात, काही जण वेगळी भूमिका घेत असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून दिलेला तो अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करण्याची सगळ्यांना मुभा आहे.
दादा, संजय राऊत म्हणाले की ही लढाई मोदी विरुद्ध ठाकरे आहे. मोदी जिथं जाणार तिथं भाजप हरणार आहे.
मोदी विरुद्ध
उद्धव ठाकरे.
तुम्हाला वाटतं का? तुम्हाला पटतं का? ही लढाई एक वेळ मोदी विरुद्ध राहुल गांधी म्हणलं असतं तर मी पटलं असतं. महाराष्ट्राच्या बाहेर ते नाहीये. आणि तुम्ही ना काही काही जण इतका म्हणजे त्याला असा शब्द वापरला तर कारणांना लोकांच्या वेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येतील, परंतु उगीच आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून किमान लोकांना पटे पटे असं तरी बोलावं, माझ्या सहित सगळ्यांनी.
दादा.
धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.